नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारत मुक्ती मोर्चा आणि ओबिसी मोर्चा ढाणकीतर्फे विविध मागण्याचे महामहिम राष्ट्रपतींना निवेदन. भारत मुक्ती मोर्चा तथा राष्ट्रीय ओबीसी मोर्चा ह्या राष्ट्रव्यापी संघटनाद्वारे वामन मेश्राम साहेब तथा चौधरी विकास पटेल यांच्या नेतृत्वात आज 1 जुलै 2025 31 राज्य, 650 जिल्ह्यामध्ये भारत बंदचे आयोजन करण्यात आले होते. ओबीसी जनगणनेच्या समर्थनात आम्ही उतरलो मैदानात व संशोधन विधेयक रद्द झालेच पाहिजे, भारतीय संविधानाचा विजय असो या नाऱ्यासह भारत बंद अंतर्गत आज ढाणकी येथे भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी वर्ग मोर्चा या संघटनाद्वारे महामहिम राष्ट्रपती यांना पोलीस ठाणेदार बिटरगाव यांच्या मार्फत अनेक मागण्याचे निवेदन देण्यात आले. यामध्ये ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, ओबीसी सह सर्व जातीची जातीनिहाय जनगणना व्हावी, RSS बीजेपीच्या केंद्र सरकारमधील अनेक पदाधिकाऱ्यांद्वारे वारंवार मूलनिवासी बहुजन महापुरुषाचा अपमान करणाऱ्यावर कारवाई व्हावी व संशोधन विधेयक 2025 संविधान विरोधी असून ते रद्द करण्यात यावे, आदिवासीची पाचवी सहावी अनुसूची लागू करावी, तसेच ढाणकी येथील टेंबेश्वर नगर येथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांना निवासी जमिनीची मालकी देण्यात यावी, यासह विविध मागण्या या निवेदनात नमूद करण्यात आलेल्या आहेत. या आंदोलनाचे नेतृत्व अमोल पाटील, कुलदीप देवसरकर यांनी केले, तर मार्गदर्शक भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय महासचिव विद्वान केवटे, भारत मुक्ती मोर्चाचे अनिल लहाने, लहुजी क्रांती मोर्चाचे विनोद बनसोड, संजय बनसोड, दिलीप कलाने, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे मिलिंद चिकाटे, मल्हारी दवणे, छत्रपती क्रांती सेनेचे कृष्णा पाटील चंद्रवंशी, दिगंबर कदम, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे आशुतोष कारमेकवाड, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे शेख जबारभाई, सलीमभाई, अतिकभाई, मुनवर खान पठाण, रफिकभाई, सलमानभाई, शाहरुख पठाण, शेख माजिद, राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघाचे तलिक राठोड, भारतीय युवा मोर्चाचे राहुल गायकवाड, ओबीसी मोर्चाचे सुनील भोने, जयशील कांबळे यांच्यासह अनेक सामाजिक संघटनाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तर 18 पगड जाती धर्मातील नागरिकांनी सदर निवेदनावेळी भगवा, हिरवा, निळा, पिवळा झेंडा हाती घेऊन सामाजिक एकतेचा संदेश दिला, जो पंचक्रोशीत सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. MK Marathi news करिता मिलिंद चिकाटे, विशेष प्रतिनिधी, उंबरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.